नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, गौरी गणपती सणाला एक कोटी सत्तर लाखापेक्षा जास्त शिधाधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. काय आहे आनंदाचा शिधा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यंदाच्या गौरी गणपती सणानिमित्त राज्यातील एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, यामध्ये जो दिनांक त्यांनी जाहीर केला आहे पंधरा ऑगस्ट ते एक पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला शिधा आनंदाचा शिधा मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये मित्रांनो प्रतिसंच शंभर रुपयामध्ये सवलतीच्या दराने मिळणारा आनंदाचा शिधा योजनेमध्ये एक किलो रवा, एक लिटर सोयाबीन तेल, साखर, चणाडाळ फक्त शंभर रुपयामध्ये गरीब कुटुंबांना मिळणार आहे असं शासनाने सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच केसरी कार्ड शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांनाच आनंदाचा शिधा मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या आनंदाचा शिधा या वाटपासाठी राज्य सरकारने जो फंड जो प्रसिद्ध केला होता पाचशे बासष्ट पॉईंट एकावन्न कोटी इतका खर्चाला मान्यता त्यांनी दिली होती मित्रांनो. आणि या जो आनंदाचा शिधा आहे अशा धारकांकडे ई पास असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला या आनंदाचा शिधा या योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, गौरी गणपती सणाला एक कोटी सत्तर लाख शिधाधारकांना मिळणार आनंदाचा शिधा. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.